नमस्कार, मी जान्हवी आणि Swad Aani Barach Kahi या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी घेऊन आले आहे सोया चंक्सची भाजी. तर खूप झटपट आणि तेवढीच टेस्टी ही भाजी होते. नक्की या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. न खाणारेही ही भाजी आवडीने खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर चला तर मग ही recipe आपण करायला घेऊयात. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबत दिलेल्या बेलच्या ऑलच्या बटनाला क्लिक करायला विसरू नका. तर इथे घेतले आहेत मी एक वाटी सोया चंक्स. हे मी छोटेवाले सोया चंक्स घेतलेले आहेत, मोठे नाही घेतलेले. तर यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे आणि थोड्या वेळेसाठी छान भिजण्यासाठी ठेवून देणार आहे. अगदी 5 मिनटं लागतात. तोपर्यंत आपण इथे वाटण करून घेणार आहोत. तर वाटणासाठी इथे मी एक कांदा, एक टोमॅटो, 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं आलं घेतलं आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे आणि हे छान आपल्याला परतून याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर छान परतलं जातं आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी 2 चमचे दही घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला सगळे मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये 1 चमचा मी धनेपूड घेतले, 1 चमचा जिरेपूड घ्यायचे, 1 चमचा आपल्याला मिरची पावडर घ्यायची आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. हे सगळं छान एकजीव करायचं आणि आता यामध्ये मी घालणार आहे 1 चमचा भाजलेलं बेसनपीठ. बेसनपीठ भाजून घ्यायचं, ही एक टीप लक्षात ठेवा आणि तेही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे बघू शकता छान पाणी सोक झालेलं आहे आणि अशा प्रकारे पाणी थोडंसं हाताच्या साहाय्याने पिळून घ्यायचं, पूर्ण पिळायचं नाही, थोडंसं पिळून घ्यायचं आणि आपल्याला ते सोया चंक्स या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहेत. थोडक्यात आपल्याला ते मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. तर अगदी 2 ते 3 मिनटासाठी हे आपल्याला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. छानपैकी मी ते घालून ठेवून दिलेलं आहे आणि तोपर्यंत आपण जे वाटण करायला घेणार आहोत ते आता मिक्सरला लावून घेऊयात. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपल्याला हे छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता पॅन घेतला आहे, पॅनमध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला तमालपत्र घालायचं आहे. तुम्ही हवं असेल तर खडे मसालेही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि 1 चमचा जिरे घातलेत मी आणि अगदी 2 मिनटं परतून आपल्याला यामध्ये जे वाटण करून घेतलं ते घालून घ्यायचं आहे. तर वाटण हे आपण कांदा टोमॅटो हे सगळं भाजून घेतलं असल्यामुळं जास्त वेळ लागत नाही परतायला, खूप झटपट भाजी तयार होते ही आणि अगदी 2 ते 3 मिनटात त्याला तेल सुटायला सुरुवात होते. तर खूप भन्नाट चवीची भाजी होते, तुम्ही करून बघा, खूप टेस्टी भाजी आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर ही भाजी तुम्ही ट्राय करू शकता. तर आता बघू शकता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते.
आणि या स्टेजला आता आपण यामध्ये मॅरिनेशन केलेले सोया चंक्स ॲड करणार आहोत. तर ते घातल्यानंतर आपल्याला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि जे काही मिश्रण राहिलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण वाटण केलं होतं त्यामध्ये सगळ्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून यामध्ये ॲड करायचं आहे. गार पाणी घालायचं नाही, शक्यतो गरम पाणीच घाला. गार पाण्यानं कोणत्याही भाजीची टेस्ट बिघडते, त्यामुळे शक्यतो गरम पाणीच घालायचं. तर मी गरम पाणी अशा प्रकारे घालून ते सगळं मी अशा प्रकारे घालून घेत आहे. तर जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पण जे वाटण राहिलं होतं त्यामध्ये मी गरम पाणी घातलं आहे आणि अशा प्रकारे घालून घेतलं आहे. आणि मीठ आपण ऑलरेडी मॅरिनेशन करताना घातलं होतं, त्यामुळे ते अंदाज घेऊनच मीठ ॲड करू शकतात. तर मला व्यवस्थित मीठ वाटलं त्यामुळे मीठ ॲड केलेलं नाही. आता इथे मी कसुरी मेथी घालून घेत आहे. एक उकळी आली होती आणि त्यानंतर मी इथे कसुरी मेथी ॲड केलेली आहे. परत एकदा छान मिक्स करायचं आणि आपल्याला झाकण लावून थोडा वेळ छान शिजवून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनटात आपल्याला ही भाजी तयार होते. तर आता 5 मिनटं झालेली आहेत, बघू शकता खूप छान भाजी तयार झालेली आहे. बाजूने तेल सुटलं आहे आणि मस्त अशी भाजी, चमचमीत भाजी तयार झालेली आहे. आता वरून मी कोथिंबीर घालते आणि झटपट आपली ही सोया चंक्सची भाजी तयार होते. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि या सगळ्या माझ्या खूप साऱ्या recipe आहेत, खूप साऱ्या प्लेलिस्ट आहेत माझ्या चॅनलवर. जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला व्हिजिट केला नसाल तर व्हिजिट करा, प्लेलिस्ट चेक करा. नॉनव्हेजच्या, व्हेजच्या recipe आहेत, केक प्रीमिक्सच्या recipe आहेत, केकच्या recipe आहेत, स्वीटच्या recipe आहेत. तर सगळ्या recipe तुम्ही ट्राय करू शकता. तर इथे मी सर्व केलेलं आहे. तर ही भाजी नक्की ट्राय करा. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत bye bye. Thank for watching friends.